AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील ताहाराबाद क्रांतीनगर परिसरात जायखेडा पोलिसांनी एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीमधून 11,39,000 रुपयांचा अवैध विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. क्रांतीनगर परिसरात संशयास्पद गाडी असल्याची माहिती जायखेडा पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी उभी असलेली गाडी पाहणी केली असता गाडीच्या पाठीमागील भागात प्लॅस्टिकचे कॅरेट्स ठेवलेले आढळून आले. कॅरेट बाजूला काढल्यानंतर त्याखाली दारूचे बॉक्स लपवलेले दिसून असता गाडीतील संशयास्पद साठ्याची तपासणी करताना रॉयल ब्लू विस्कीचे तब्बल 154 बॉक्स आढळून आले. विशेष म्हणजे या गाडीचा चालक व मालक घटनास्थळी कुठेही आढळून आले नसल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून गाडीचा मालक व मद्यसाठा कोठून आणि कुठे नेण्यात येत होता याबाबत तपास सुरू आहे. तसेच केमिकल अनालिसिससाठी एक बाटली नमुन्यासाठी घेऊन त्यावर पोलीस व पंचांचे सील लावण्यात आले आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गावातील काही नागरिकांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की सदर भागात अशा अवैध दारू वाहतुकीच्या हालचाली काही दिवसांपासून सुरू होत्या. मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून मोठी कारवाई केल्याने दारूबंदी कायद्यास बळ मिळाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पिकअपचा माग काढून दोषींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले.
स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक 27/9/2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ताराबाद येथील एक राहती वस्तीमध्ये एक पिकअप गाडी क्रमांक MH 43 BB 1099 ही 2 दिवसापासून उभी आहे. सदर गाडीचा तपास केला असता दोन पंचांसमक्ष गाडी खोलून बघितली असता त्यामध्ये देशी गावठी बनावटीची रॉयल विस्की नावाची दारू ही मिळून आलेली आहे. ती दोन पंचांसमक्ष जप्त करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सो तसेच मालेगावचे अप्पर अधीक्षक संधू साहेब व DYSP Baviskar साहेब यांच्या आधिपत्याखाली केलेली आहे. जायखेडा पोलीस स्टेशननी केली आहे. अधिक तपास करीत आहोत.